महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर.
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
हो, गणपतीचे दिवस इले, सगळ्यांचा आनंद गगनात मावाना. जो तो आपल्यापर्यंत देवाची कशी सेवा करू गावात. पूर्वी काय होता, आमचे आजोबा वगैरे सांगत, त्या गणपतीची किंमत फक्त 1.5 रुपये होतो. आता खरा वाटायचा नाही, कारण दिवस भराले. आता तो नातवाक जा कळता ते पूर्वीच्या आजाक कळा नाही होत, अशी परिस्थिती झालेली आहे. काय करणार, 1.5 रुपये असून आता 1,500 रुपये किंमत झाली आहे गणपतीची. आता किती किंमत जरी वाढली तरी देवासाठी लोक काय पण म्हणतात ना, कृष्णा वार काढीन पण सण ह्यो साजरो करतलेच. म्हणून म्हणते प्रत्येक गावाची चालीरीती, ज्यांका कोणाकोणाक काय आता तिकडे संगमेश्वर चिपळूण बघा, तिकडे सगळे काय असायचं तिकडे की बालांचे नाच, गौरीचे नाच, आणि त्या नाचाक मग काय म्हणायचं बघा.
गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे.
दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश पूजिती लक्ष वेधिती, गणेश पूजिती लक्ष वेधिती, शक्ती तुला नाचून.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात.